हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण आंब्याची पुरणपोळी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण 2 आंबे घेतलेले आहेत, पाव वाटी डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, कणिक गव्हाची, 2 चमचे तूप, 1 चमचा बडी, 4 वेलदोडे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण डाळ शिजवण्यासाठी आपण एक तांब्या पाणी उकळत ठेवलेलं आहे. आपण आता डाळ धुवून घेऊया. आता आपण एक टोप घेतला, त्याच्यामध्ये डाळ टाकून घेऊया. पाणी ओतून आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊया, चोळून धुवून घ्यायची. आता आपली 2 ते 3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आपण पाण्याला उकळी आल्याने त्याच्यात डाळ टाकून घेणार आहोत. आपण डाळ धुवून घेतलेली टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आपली सर्व डाळ पाण्यामध्ये टाकून झालेली आहे कुकरमध्ये. आता त्याला उकळी यायला लागलेली आहे. आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहोत आणि ते उलटण्याची किंवा चमच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आपण कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे. 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. आपण 1 चमचा बडी घेतलेली आहे, यात टाकून घेणार आहोत. 4 वेलदोडे घेतलेले हे पण टाकून घेणार आहोत. थोडेसे गरम करून घेणार आहोत. आता आपले गरम झालेलं आहे, आपण गॅस बंद करून घेऊया. थंड करून त्याची पूड करून घेऊया. बडी आणि वेलदोडे घेतलेले आहे. बडी आणि वेलचीची पूड केलेली आहे, ती चाळणीच्या साहाय्याने चाळून घेणार आहोत. आता आपण आंब्याचा रस करून घेणार आहोत. त्यासाठी आंबे कट करून घेणार आहोत. आपण या आंब्याचा पल्प काढून घेणार आहोत. आता आपण आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे, तो मिक्सरवरती बारीक करून घेणार आहोत. आता आपण पुरण शिजलं आहे का ते चेक करूया. डाळ शिजलेली आहे.
आपण आता हे पुरण येळून घेणार आहोत. आता आपलं पुरण येळून झालेलं आहे. गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ते नितळून घेतलेली शिजलेली डाळ आपण घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ, 2 आंब्यांचा पल्प काढून घेतलेला आहे. बडी आणि वेलदोडे पूड सर्व मिक्स करून घ्यायचं. आपण हे सर्व परतून घेणार आहोत, छान एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. आपलं पुरण आणि आंबेचं मिश्रण आटत आलेलं आहे. चवीनुसार मीठ थोडंसं, हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं पुरण परतून झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. हे पुरण थंड झाल्यानंतर आपण बारीक करून घेणार आहोत. आता आपण एक परत घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण कणिक घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत, किंचितशी हळद मिक्स करून घेणार आहोत सुकच. ते कणिक घट मऊसूद मळून घ्यायची. आता आपली कणिक मळून झालेली आहे. आपण एक कढई घेतलेली आहे, त्याच्यावरती चाळण घेतलेली आहे. वाटीच्या साहाय्याने बारीक वाटून घेणार आहोत. आता आपलं असं बारीक छान पुरण वाटून झालेलं आहे. आता आपण उंडा गोलसर वाटी करून घ्यायची. आंब्याचं सारण करून घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालून उंडा भरून घ्यायचा. आपण असा उंडा भरून घेतलेला आहे. आपण त्याची पुरणपोळी लाटून घेणार आहोत.
थोडंसं आपण पिठी लावून घ्यायची. आता आपला तवा तापलेला आहे, आपण त्याच्यामध्ये ही पोळी टाकून घेणार आहोत. पोळीला आपण हाताच्या साहाय्याने पलटी करून घेणार आहोत. त्याच्यावरतून आपण हे तूप लावून घेणार आहोत. आपण काढून घेऊया. आता आपली मँगोची पुरणपोळी तयार झालेली आहे.